विदर्भातील 11 जिल्ह्यांचे मिळून दिवसाला 5 लाख लिटरपर्यंत दूध संकलन होते. त्या तुलनेत कोल्हापूर जिल्ह्यातील एकट्या गोकुळचे दूध संकलन 20 लाख लिटरपर्यंत आहे. आणि ही बाब कौतुकास्पद आहे. गोकुळसारखे दूध व्यवसायातील भरीव काम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये झाले पाहिजे, असे मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी व्यक्त केले. नागपुरामधील दूध व्यवसायावरील राष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. दरम्यान, गोकुळ दूध संघाला दिल्ली येथील इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभाग या दूध व्यवसायातील शिखर संस्थेमार्फत महाराष्ट्रातील अतिउत्कृष्ट दूध प्रकल्प हा मानाचा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. नितीन गडकरी यांच्या हस्ते हा पुरस्कार गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे आणि कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी स्वीकारला. यावेळी केंद्रीय मंत्री गडकरी यांनी गोकुळच्या प्रकल्पाची मुक्तकंठाने प्रशंसा केली. यावेळी ते म्हणाले, दुग्ध व्यवसायामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे दुधाचा उत्पादन खर्च कमी करून जनावरांची उत्पादकता वाढवल्याने दुग्ध व्यवसाय फायदेशीर होऊ शकतो. याचे यशस्वी उदाहरण म्हणजे गोकुळ दूध संघ आहे. दरम्यान, याच कार्यक्रमामध्ये गोकुळशी संलग्न असलेल्या आजरा येथील मनाली सहकारी दूध संस्था पेद्रेवाडी या संस्थेच्या महिला दूध उत्पादक लता रेडेकर यांना बेस्ट वुमेन फार्मर या पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला Raghavendra Bhatt, Minesh Shah, Doctor R. S. Sodhi, Doctor Nitin Patil, S. R. Gadakh, Doctor Indramani, Doctor R. R. B. Singh, Doctor Prashant Patil, Doctor Prajapati, Doctor Parekh, Prashant Wasnik आदी मान्यवर उपस्थित होते.